नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे Rojgar Marathi या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन वित्त विभागामार्फत ज्या विविध पदांच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे त्याविषयी जाणून घेणार आहोत. विविध पदे म्हणण्यापेक्षा विविध जिल्ह्यांमध्ये सेम पदाकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, त्याविषयीची अगदी कमी वेळामध्ये पण महत्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, विभागाचे नाव आहे महाराष्ट्र शासन वित्त विभाग. यामार्फत तीन जिल्ह्यांमध्ये जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. पहिला जिल्हा आहे नागपूर, नंतर आहे पुणे आणि त्यानंतर आहे छत्रपती संभाजीनगर. या तिन्ही जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. या तीनही जाहिराती जरी वेगवेगळ्या असल्या तरी पदांचे नाव सेम आहे, फक्त पदांची संख्या आणि अर्ज करण्याची अंतिम जी तारीख आहे ती वेगवेगळी आहे. ते सर्वप्रथम आपण जाणून घेऊ आणि त्यानंतर पीडीएफ जाहिरातीमध्ये ज्या काही कॉमन गोष्टी आहे म्हणजे फी, वयोमर्यादा, शैक्षणिक अर्हता या सर्व बाबी आपण पुढील व्हिडिओमध्ये पीडीएफच्या स्वरूपामध्ये जाणून घेऊ. त्याचप्रमाणे या पदाकरता जे वेतन असणार आहे मित्रांनो, ते वेतन असणार आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे रुपये. तत्पूर्वी आपण सर्वांना माहिती आहे की आपल्या चॅनलवरती आपण विविध विभागाच्या विविध भरत्यांविषयी सविस्तरपणे माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तुमचे जे काही प्रश्न असतात त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत असतो. त्यामुळे तुम्हाला जर आमच्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा. त्याचप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा तुम्ही क्लिक करा, जेणेकरून आम्ही प्रसिद्ध केलेली माहिती तुमच्यापर्यंत योग्य वेळेमध्ये पोहोचू शकेल. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण जाणून घेऊ पदाचे नाव काय आहे. तर पदाचे नाव आहे कनिष्ठ लेखापाल आणि या कनिष्ठ लेखापाल या पदांची संख्या विविध जिल्ह्यानुसार वेगवेगळी आहे, ती आपण जाणून घेऊ. सर्वप्रथम नागपूर करता बघू छप्पन्न पदे आहेत, त्याचबरोबर पुणे करता पंच्याहत्तर पदे आहेत आणि छत्रपती संभाजीनगर करता एकूण पदे आहेत बेचाळीस. अशा एकूण तीनही जिल्ह्याच्या एकूण पदांची संख्या जर बघितली तर ती आहे मित्रांनो एकशे त्र्याहत्तर. त्याचबरोबर कनिष्ठ लेखापाल ही जे पदे आहेत या पदांकरता तिन्ही जिल्ह्याची अर्ज करण्याची अंतिम जी दिनांक आहे ती वेगवेगळी आहे, ती आपण बघून घेऊ. नागपूर करता आपण अर्ज करू शकतो नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत, त्याचबरोबर पुणे करता अर्ज सादर करू शकतो तीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आणि छत्रपती संभाजीनगर करता आपण अर्ज सादर करू शकतो सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत. तर मित्रांनो, ही ऑफिशियल वेबसाईट आहे Mahakosh dot Maharashtra dot G O V dot in. या वेबसाईट वरती गेल्यानंतर करिअर सेक्शन मध्ये जर आपण गेलो तर त्या ठिकाणी आपल्याला असा पेज ओपन झालेला दिसेल. या ठिकाणी आपण बघू शकतो कनिष्ठ लेखापाल या संवर्गातील तिन्ही जिल्ह्याकरता बघितलं तर कनिष्ठ लेखापाल, कनिष्ठ लेखापाल गट क आणि कनिष्ठ लेखापाल गट क असं दिलेलं आहे. या सरळ सेवेच्या रिक्त पदाच्या भरतीची छत्रपती संभाजीनगर विभागाची जाहिरात, त्याचबरोबर नागपूर विभागाची जाहिरात आणि पुणे विभागाची जाहिरात या ठिकाणी दिलेली आहे. या तिन्ही जाहिरातीची पीडीएफ आपण या ठिकाणी ओपन केलेली आहे. फक्त डिफरन्स आहे अर्ज करण्याची अंतिम तारीख आणि पदांची संख्या, बाकी जाहिरात सेम आहे, फी सेम आहे, शैक्षणिक अर्हता सेम आहे, सर्व बाबी सारख्या आहेत. तर त्या कोणत्या आहे अगदी कमी वेळामध्ये आपण जाणून घेऊ.
तर या ठिकाणी आपण बघू शकतो मित्रांनो, ही पुणे विभागाची जाहिरात आहे, ही आहे मित्रांनो नागपूर विभागाची जाहिरात आणि ही आहे औरंगाबाद विभागाची जाहिरात. या सर्व पीडीएफ जाहिरातीच्या ज्या लिंक्स आहेत त्या तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पीडीएफ जाहिरात सुद्धा डाउनलोड करू शकता, ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करू शकता आणि त्याचबरोबर तिन्ही जिल्ह्याच्या ऑनलाईन अर्ज करण्याची जी लिंक आहे त्या वेगवेगळ्या आहेत, त्या लिंक सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळतील. तर तुम्ही ऑनलाईन अर्ज करण्याच्या लिंकवरती क्लिक करून ऑनलाईन अर्ज करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला प्रोफाईल क्रिएट करायची आहे. प्रोफाईल क्रिएट केल्यानंतर तुमचे स्वाक्षरी, फोटोज या अपलोड करायचे आहेत आणि इतर माहिती तुम्हाला फिलअप करून तुमचा अर्ज सादर करायचा आहे. त्याचप्रमाणे जी काही फी दिलेली आहे ती फी सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी भरून घ्यायची आहे. तर या ठिकाणी या तिन्ही विभागाचा आपण बघू मित्रांनो. छत्रपती संभाजीनगरची ही जाहिरात आहे. या ठिकाणी जसं आपण बघितलं एकूण बेचाळीस पदे आहे. नागपूर विभागाकरता आहे मित्रांनो छप्पन्न पदे आणि पुणे विभागाकरता आहे मित्रांनो पंच्याहत्तर पदे. या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्याचे जे दिनांक आहे त्या वेगवेगळ्या तारखेपासून सुरू झालेल्या आहेत. एकतीस बारा दोन हजार चोवीस पासून पुणे विभागाचा अर्ज करण्याचा तारीख दिलेली होती तर तीस जानेवारी पंचवीस पर्यंत आणि नागपूर विभागाची अर्ज करण्याची दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेली आहे तिथे नऊ दोन दोन हजार पंचवीस म्हणजे नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज सादर करू शकतो. आणि औरंगाबाद विभागाकरता अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून अर्ज करण्याची लिंक सुरू होत आहे तर ती सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत लिंक उपलब्ध असणार आहे. त्या तिन्ही विभागातील पदांचे नाव आहे ते आहे मित्रांनो कनिष्ठ लेखापाल आणि वेतन श्रेणी जर बघितली तर सातव्या वेतन आयोगानुसार या ठिकाणी दिलेलं आहे एस दहा एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे. इतर महत्वाच्या बाबी या ठिकाणी आपण बघून घेऊ मित्रांनो. ऑनलाईन अर्ज सादर करण्याच्या महत्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. या पीडीएफ तुम्ही डाउनलोड करून बघून घेऊ शकता, वाचून घेऊ शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही अर्ज सादर करू शकता. प्रोफाईल कशा पद्धतीने निर्माण करायचा आहे या ठिकाणी लिंक दिलेली आहे, तिन्ही जाहिरातीमध्ये लिंक दिलेली आहे किंवा त्याचप्रमाणे ऑफिशियल वेबसाईट किंवा करिअर जो पेज आहे डिपार्टमेंटचा त्याची लिंक तुम्हाला खाली उपलब्ध करून दिली जात आहे. त्या ठिकाणी जाऊन सुद्धा तुम्ही ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्ण करू शकता. महत्वाच्या बाबी फक्त आपण या ठिकाणी बघून घेऊ मित्रांनो. या ठिकाणी जर बघितलं की विविध जे कागदपत्र आहे तुम्हाला अपलोड करायचे आहे त्याची साईज किती केबी मध्ये पन्नास ते पाचशे केबी मध्ये पाहिजे आणि ते सर्व जे डॉक्युमेंट्स आहेत ती पीडीएफ स्वरूपामध्ये पाहिजे अशा ठिकाणी दिलेलं आहे. महत्वाचा मुद्दा आहे परीक्षा शुल्क. परीक्षा शुल्क असणार आहे खुल्या प्रवर्गाकरता एक हजार रुपये आणि राखीव प्रवर्गाकरता नऊशे रुपये. आणि हे जे परीक्षा शुल्क आहे ते मित्रांनो इतर विभागाप्रमाणेच ना परतावा म्हणजे नॉन रिफंडेबल राहील असं या ठिकाणी दिलेलं आहे. माजी सैनिक यांच्याकरता परीक्षा शुल्कात सूट राहील. उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देय कर अतिरिक्त असतील अशा ठिकाणी दिलेले आहे. एकंदरीत जर आपण बघितलं तर खुल्या प्रवर्गाकरता एक हजार आणि राखीव प्रवर्गाकरता नऊशे रुपये फी या ठिकाणी आकारली जाणार आहे. त्याचबरोबर ई पावती किंवा फी तपशील असलेल्या ऑनलाईन अर्जाचे प्रिंटआउट घेणे आवश्यक आहे. मित्रांनो तुम्ही जर फी भरलेली आहे त्याची प्रिंटआउट नक्की घ्या, कारण ज्यावेळेस तुम्ही परीक्षा दिली, तुमचं सिलेक्शन झालं, आणि त्यावेळेस तुम्ही जेव्हा डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला जाता तर त्या ठिकाणी आपण कदाचित ही बाब नसल्यामुळे आपल्याकडे, कारण आपण म्हणतो की आमच्याकडे पीडीएफ आहे नंतर काढून घेऊ, पण ती कुठे गहाळ झाली किंवा नसली उपलब्ध तर आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही प्रिंट काढून तुमच्याकडे सेव्ह करून म्हणजे जतन करून ठेवून द्या. आणि जर पीडीएफ जरी असली तरी तुम्ही तुमच्या मेलवरती किंवा आपल्या स्वतःच्या व्हॉट्सअपवरती किंवा घरच्यांच्या कोणाच्या व्हॉट्सअपवरती ती टाकून ठेवून द्या. त्याचबरोबर दिलेलं आहे की परीक्षा शुल्क भरण्याबाबतची ई पावतीची प्रती ऑनलाईन पद्धतीने केलेल्या अर्जाच्या प्रतीसोबत कागदपत्रांच्या तपासणीच्या वेळी सादर करणे आवश्यक आहे. जसं की आता चर्चा केली, डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला तुम्हाला प्रिंट ही आवश्यक असते, त्यामुळे तुम्हाला ही प्रिंट काढून ठेवणे अत्यावश्यक आहे. या ठिकाणी पेमेंट कशा पद्धतीने भरायचं आहे ते दिलेलं आहे, तुम्ही पीडीएफ डाउनलोड करून ते बघून घेऊ शकता. या ठिकाणी लिंक दिलेलं आहे, त्या लिंक सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जात आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्हाला ज्या दिलेल्या तारखा आहे त्या तारखेच्या अगोदर अर्ज सादर करायचा आहे. सर्वसाधारण सूचना वाटी दिलेल्या आहेत. अर्ज मराठी इंग्रजीमध्ये उपलब्ध करून देण्यात आला आहे, तरी इंग्रजीमध्ये तुम्हाला भरायचा आहे. बऱ्याचशा गोष्टी दिलेल्या आहेत, त्या तुम्ही या ठिकाणी जाऊन वाचून घेऊ शकता. फक्त महत्वाचे मुद्दे मित्रांनो आपण जाणून घेणार आहोत. परीक्षेचे स्वरूप कसे असणार आहे किंवा परीक्षेचा दर्जा कसा असणार आहे या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो अत्यंत सोपी अशी परीक्षा होणार आहे. या ठिकाणी वाचू शकतो आपण विषय, प्रश्नांचा दर्जा आणि प्रश्नांची संख्या, प्रतिप्रश्न गुण आणि एकूण गुण कशा पद्धतीने असेल या ठिकाणी दिलेला आहे. विषय असणार आहे मराठी, प्रश्नांचा दर्जा असणार आहे उच्च माध्यमिक शालांत परीक्षा, प्रश्नांची एकूण संख्या पंचवीस, प्रतिप्रश्न गुण दोन म्हणजे एकूण गुण असणार आहे पन्नास. इंग्रजी प्रश्नांचा दर्जा असणार आहे उच्च माध्यमिक शालांत परीक्षा, प्रश्नांची संख्या असणार आहे पंचवीस, प्रतिप्रश्न गुण दोन आणि एकूण गुण असणार आहे पन्नास. सामान्य ज्ञान प्रश्नांचा दर्जा असणार आहे पदवीचा आणि प्रश्नांची संख्या असणार आहे पंचवीस, प्रतिप्रश्न गुण दोन आणि एकूण गुण असणार आहे पन्नास. त्याचप्रमाणे विषय आहे बौद्धिक चाचणी, प्रश्नांचा दर्जा पदवीच्या समान असणार आहे, प्रश्नांची संख्या पंचवीस, प्रतिप्रश्न गुण दोन आणि एकूण गुण असणार आहे पन्नास. अशा पद्धतीने एकूण शंभर प्रश्न असणार आहेत. प्रतिप्रश्न गुण आपण बघितले दोन दोन आहे आणि एकूण गुण असणार आहे शंभर गुणिला दोन म्हणजे दोनशे गुण. परीक्षा कालावधी असणार आहे दोन तास म्हणजे एकशे वीस मिनिटे. त्याचप्रमाणे काही या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत, ते तुम्ही पीडीएफ डाउनलोड करून बघून घेऊ शकता. जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदासाठी एकूण दोनशे गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल असं या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे आताच आपण बघितलं की कशा पद्धतीने विषय आणि प्रश्नांचा दर्जा असणार आहे. हॉल तिकीट विषय दिलेला आहे. त्याचप्रमाणे बरेचसे मुद्दे आहेत, ते तुम्ही या ठिकाणी वाचून घेऊ शकता. महत्वाचा मुद्दा आपण बघून घेऊ की कनिष्ठ लेखापाल पदासाठी उमेदवारांची निवड करताना मौखिक परीक्षा म्हणजे मुलाखती घेण्यात येणार नाही. ऑनलाईन परीक्षेच्या गुणांच्या आधारे निवड यादी तयार करण्यात येईल. म्हणजे म्हणजे या ठिकाणी सरळ सेवा भरती दिलेली आहे, म्हणून या ठिकाणी परीक्षा घेतली जाणार आहे फक्त आणि मुलाखत होणार नाही. म्हणजे जे काही तुमचं भवितव्य मित्रांनो ते मुलाखतीवरती नाही तर तुमच्या अभ्यासावरती, तुमच्या परीक्षेवरती, तुम्ही मिळवलेल्या गुणांवरती अवलंबून असणार आहे.
त्याचप्रमाणे या ठिकाणी महत्वाचा मुद्दा दिलेला आहे की उमेदवारांना परीक्षेच्या एकूण गुणांच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. प्रत्येक कॅटेगरीनुसार वेगवेगळ्या पदांची संख्या आहे आणि एखाद्या कॅटेगरीमध्ये उमेदवार जरी कमी असतील किंवा नसतील किंवा एक दोनच असेल आणि जर तुम्ही पंचेचाळीस टक्क्यापेक्षा कमी गुण मिळवले तरी तुमचा सिलेक्ट लिस्टमध्ये किंवा वेटिंग लिस्टमध्ये नंबर लागू शकणार नाही. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला एकूण गुणांच्या किमान पंचेचाळीस टक्के म्हणजे दोनशे पैकी नव्वद गुण मिळवणे आवश्यक आहे असं या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण अभ्यासक्रम बघून घेऊ. बराच मोठा हा पॅच आहे, याची सुद्धा पीडीएफ ची लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही वाचून घेऊ शकता. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान कशा पद्धतीने असणार आहे, विषय दिलेले आहेत. मराठी, इंग्रजी कशा पद्धतीने असेल, त्यामध्ये काय काय येणार आहे, जसं मराठीमध्ये सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्प्रचार यांचा अर्थ आणि उपयोग तसेच उतार्यावरील प्रश्नाची उत्तरे. त्याचप्रमाणे इंग्रजीमध्ये काही या ठिकाणी स्ट्रक्चर दिलेलं आहे, सामान्य ज्ञानचा स्ट्रक्चर दिलेला आहे, काय काय त्यामध्ये असणार आहे आणि बुद्धिमापन चाचणीचा स्ट्रक्चर दिलेला आहे, त्यामध्ये काय काय प्रश्न किंवा कोणत्या पद्धतीचे प्रश्न असणार आहेत हे तुम्ही पीडीएफ मध्ये वाचून घेऊ शकता. महत्वाचा मुद्दा मित्रांनो काय काय आहे या ठिकाणी दिलेल्या पात्रता म्हणजे भारतीय नागरिकत्व असणे आवश्यक आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. याविषयी तुम्हाला माहिती असेलच, म्हणजे आपण जे शालांत परीक्षा शिकलो किंवा उच्च माध्यमिक शालांत परीक्षा शिकलो त्यामध्ये तुम्हाला मराठी हा विषय असणे आवश्यक आहे आणि जर तुमच्याकडे मराठी विषय नसेल म्हणजे तुमच्या शिक्षणामध्ये मराठी हा विषय नसेल तर तुम्हाला तसं सर्टिफिकेट घ्यावं लागतं की तुम्हाला मराठी भाषेचे ज्ञान आहे. त्यानंतर तुमच्याकडे अधिवास प्रमाणपत्र, नेहमी मी सांगत असतो की नॉन क्रिमिनल जेवढं महत्वाचं सर्टिफिकेट आहे काही कॅटेगरीज करता त्याही पेक्षा सर्व कॅटेगरी करता महत्वाचं जे सर्टिफिकेट आहे ते मित्रांनो आहे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे certificate of age, nationality and domicile certificate. हे सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. महत्वाचा मुद्दा मित्रांनो वयोमर्यादा या ठिकाणी दिलेला आहे. ऑनलाईन अर्ज सादर करावयाच्या अंतिम दिनांक म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्याच्या ज्या जाहिरातीच्या दिनांक आहे त्यानुसार किमान म्हणजे कमीत कमी वयोमर्यादा असणार आहे एकोणावीस वर्षे आणि कमाल वयोमर्यादा कशा पद्धतीने असणार आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. तर या ठिकाणी बघू आरक्षण अमागास कमाल वयोमर्यादा असणार आहे अडतीस वर्षे, म्हणजे ओपन कॅटेगरीच्या उमेदवारांकरता कमाल वयोमर्यादा दिलेली आहे अडतीस वर्षे. मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक आणि अनाथ उमेदवारांकरता त्रेचाळीस वर्षे म्हणजे पाच वर्ष शिथिलतम. दिव्यांग उमेदवारांकरता पंचेचाळीस वर्षे म्हणजे सात वर्ष शिथिलतम. आणि त्याचबरोबर जी माजी सैनिक आहे त्यांच्याकरता अमागास प्रवर्गातील माजी सैनिकांना अडतीस वर्षे, सशस्त्र दलात केलेली सेवा अधिक तीन वर्षे. त्याचबरोबर मागास प्रवर्गातील माजी सैनिक त्रेचाळीस वर्षे अधिक सशस्त्र दलात केलेली सेवा अधिक तीन वर्षे अशा पद्धतीने वयोमर्यादा असणार आहे. त्याचबरोबर दिव्यांग माजी सैनिकांकरता कमाल वयोमर्यादा असणार आहे पंचेचाळीस वर्षे. प्रावीण्यप्राप्त खेळाडू कमाल वयोमर्यादा त्रेचाळीस वर्षे, प्रकल्पग्रस्त पंचेचाळीस वर्षे, भूकंपग्रस्त पंचेचाळीस वर्षे, पदवीधर अंशकालीन कर्मचारी पंचावन्न वर्षे आणि शासन निर्णय या ठिकाणी दिलेला आहे सहा दहा दोन हजार दहाच्या अंतर्गत स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य, एकोणीसशे एक्याण्णवचे जनगणना कर्मचारी आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतरचे निवडणूक कर्मचारी यांच्याकरता कमाल वयोमर्यादा असणार आहे पंचेचाळीस वर्षे.
त्यानंतर बघून घेऊ मित्रांनो, महत्वाचा मुद्दा दिलेला आहे, वयोमर्यादा इतर कोणत्याही बाबतीत शिथिल केली जाणार नाही. आणि त्यानंतरचा जो महत्वाचा मुद्दा आहे शैक्षणिक अर्हता, तर कोण कोण उमेदवार या ठिकाणी अर्ज सादर करू शकतो. तर या ठिकाणी दिलेला मित्रांनो एक आणि दोन म्हणजे दोन मुद्दे दिलेले आहे. पहिला मुद्दा आहे सांविधिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी किंवा शासनाने त्याच्याशी समतुल्य म्हणून घोषित केलेली अन्य कोणतीही अर्हता, म्हणजे कोणत्याही शाखेचा पदवीधर उमेदवार या पदांकरता अर्ज सादर करू शकतो. त्याचबरोबर तांत्रिक अर्हता दिलेली आहे, ज्यांनी मराठी टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिट म्हणजे मराठी टायपिंगचे थर्टी वर्ड पर मिनिट वेग मर्यादेचे किंवा इंग्रजी टंकलेखनाचे म्हणजे इंग्रजी टायपिंगचे किमान चाळीस शब्द प्रति मिनिट म्हणजे फोर्टी डब्ल्यू पी एम वेग मर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले आहे. म्हणजे कोणत्याही शाखेचे पदवीधर उमेदवार अर्ज सादर करू शकतात, पण त्याचबरोबर त्या उमेदवारांकरता टायपिंगचे सर्टिफिकेट असणे सुद्धा आवश्यक आहे. फक्त एनी ग्रॅज्युएट नाही तर समतुल्य जे काही घोषित केलेले आहे सरकारने ते उमेदवार सुद्धा इंजिनिअरिंगचे झाले किंवा इतर जे उमेदवार आहेत ते सुद्धा या ठिकाणी अर्ज सादर करू शकतील. शैक्षणिक व तांत्रिक अर्हता गणना करण्याचे दिनांक दिलेले आहे. अर्ज करण्याचा जो अंतिम दिनांक आहे प्रत्येक विभागाचा, प्रत्येक जिल्ह्याचा, त्या दिवसाला शैक्षणिक व तांत्रिक अर्हता गणना केल्या जाईल. त्याचबरोबर संगणक अर्हता या ठिकाणी दिलेली आहे. एक प्रकारे आपण म्हणू शकतो ओ स्तर किंवा ए स्तर किंवा बी किंवा सी स्तर यापैकी कोणती एक परीक्षा उत्तीर्ण, म्हणजे बऱ्याचशा उमेदवारांकरता सध्या M S C I T ही परीक्षा असते, म्हणजे M S C I T जर तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे तरी तुम्ही अर्ज सादर करू शकता. आणि जर तुमच्याकडे संगणक अर्हता म्हणजे संगणक अर्हतापैकी M S C I T किंवा इतर कोणतंही सर्टिफिकेट नसेल तरी तुम्हाला मित्रांनो जर तुमचं सिलेक्शन झालं तर या ठिकाणी दिलेलं आहे दोन हजार एक आणि दोन हजार तीन मध्ये जे काही शासन निर्णय होते त्यामधील तरतुदीनुसार संगणकाची अर्हता नियुक्तीच्या दिनांकापासून दोन वर्षाच्या आत धारण करणे आवश्यक राहील. म्हणजे तुम्ही सिलेक्ट झाल्यानंतर दोन वर्षाच्या आतमध्ये सुद्धा हे सर्टिफिकेट किंवा हे प्रमाणपत्र कम्प्युटरचे M S C I T वगैरे घेऊ शकता. तर महत्वाचा मुद्दा हा होता शैक्षणिक अर्हतेचा, तो आपण इथे बघितलेला आहे. त्याचप्रमाणे बरेचसे मुद्दे या ठिकाणी दिलेले आहे. पीडीएफ जाहिरात डाउनलोड करून ते सर्व गोष्टी तुम्ही या ठिकाणी बघून घेऊ शकता. आरक्षणाबाबतीत आहे महिला आरक्षण, खेळाडू आरक्षण, त्याचबरोबर दिव्यांग आरक्षण याबाबतचे संपूर्ण गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत. तसेच अनाथ आरक्षण, माजी सैनिक आरक्षण या सर्व बाबी पीडीएफ मध्ये जाऊन तुम्ही बघून घेऊ शकता. त्याचबरोबर दोन कॅटेगरीतील जे उमेदवार आहे त्या उमेदवारांना टंकलेखन अर्हता म्हणजे टायपिंगची जी काही सर्टिफिकेट आहे त्यापासून सध्या सूट दिली जाणार आहे. एक आहे माजी सैनिक आणि दुसरे आहे अनाथ उमेदवार. या उमेदवारांना जर परीक्षा दिल्यानंतर सिलेक्शन झालं तर दोन वर्षाच्या आतमध्ये त्यांना टायपिंग करता येईल. त्याचबरोबर महत्वाचा मुद्दा आहे, पीडीएफ तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि कागदपत्र पडताळणी म्हणजे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनच्या वेळेस कोणकोणते कागदपत्र किंवा प्रमाणपत्र तुम्हाला सादर करायचे आहे त्याची लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे, ते लिस्ट तुम्हाला बघून घ्यायची आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण शॉर्टकटमध्ये ही जाहिरात बघून घेतलेली आहे अगदी कमी वेळामध्ये.
कोणत्याही शाखेचे जे उमेदवार आहेत ते उमेदवार या पदांकरता अर्ज सादर करू शकणार आहेत. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट आहे तेच उमेदवार या पदांकरता अर्ज सादर करू शकणार आहे. तर मित्रांनो, अशाच पद्धतीची माहिती तुम्हाला वेळोवेळी आम्ही देण्याचा प्रयत्न करू. मध्ये बरेचसे इतर काही तांत्रिक अडचणीमुळे रेग्युलर तुम्हाला आम्ही माहिती देऊ शकलो नाही, त्याबद्दल क्षमस्व. यापुढे मित्रांनो, ज्या पद्धतीने आम्ही आमच्या वेबसाईटच्या माध्यमातून रेग्युलर तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो, त्याचप्रमाणे या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला नोकरीविषयी, शासकीय नोकरीविषयी, शासकीय योजनांविषयी माहिती देण्याचा प्रयत्न करू. पुनश्च आपण सर्वांना विनंती आहे की जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही मित्रांबरोबर शेअर करा आणि त्याचप्रमाणे बेल आयकॉनला क्लिक करा आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.